माझं कर्तव्य आहे. हे ऐकतात थोरले बाजीराव पेशव्यांनी मल्हारराव होळकरांना सांगितलं की खंडेरावांसाठी हिचं मागणं घाला आणि मानकोजी शिंदेच्या घरातली ही मुलगी त्यावेळी मल्हारराव होळकरांची सून झाली. आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं कार्य ऐकतो, पण त्यांना घडवण्याचं काम कुणी केलं असेल तर त्यांच्या सासऱ्याने केलेलं आहे. म्हणजे 17व्या शतकामध्ये सासऱ्याने आपल्या सुनेला सगळ्या प्रकारचं शिक्षण त्यावेळी त्या काळामध्ये दिलं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्या ठिकाणी घडल्या. 8व्या वर्षी लग्न झाल्यानंतर मल्हारराव होळकर, खंडेराव होळकर हे युद्धाला जायचे, तेव्हा मल्हाररावांनी अहिल्याबाई होळकरांना मागे युद्धाला जो काही साठा असेल किंवा काही साहित्य असेल ते कसं पाठवायचं, मागचा कारभार कसा करायचा, याचं आर्थिक ज्ञान किंवा सामाजिक ज्ञान या सगळ्या गोष्टीचं ज्ञान दिलेलं होतं. एकेकाळी खंडेरावांचं देखील एका कुंभेरीच्या रणांगणामध्ये मृत्यू झाला. साधारण 1755 साली खंडेराव त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. आणि त्यावेळी एक प्रथा होती, त्यावेळी अशी प्रथा होती की आपला पती मेल्यानंतर, मृत्यू झाल्यानंतर त्या ठिकाणी महिलेनी सती जायची एक प्रथा होती. त्यावेळी मल्हारराव होळकरांनी आपल्या सुनेला, कारण एकमेव आपल्या घरातला वारस या ठिकाणावरून निघून गेलाय, मागचा एवढा मोठा शिवछत्रपतींचं जे स्वराज्य होतं ते स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी कोणी वारस नव्हता, म्हणून त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना काय सांगितलं, मेली ती अहिल्या माझा खंडू मेला नाही, मेली ती अहिल्या माझा खंडू मेला नाही, म्हणजे तू खंडू म्हणून यापुढे जग, म्हणजे तू सती जाऊ नकोस. अहिल्याबाई होळकरांनी भावनेचा ओघ बाजूला करून जिजामातेचा जो वारसा होता तो वारसा चालवून सती न जाण्याचा विचार केला. आणि या ठिकाणी सती न जाण्यात फक्त त्या एकट्याच नव्हे तर अशा असंख्य महिला असतील त्या काळातल्या, त्यांना सती न जाण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी सांगितलं. मग त्या सती जाणार नाहीत अशा महिलांचं काय, तर त्या आपल्या सैन्य दलामध्ये समाविष्ट करून घेतल्या. म्हणजे तुम्हाला मरायचंच आहे ना तर सती जाऊन मरू नका, तर या रक्षणासाठी, या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी त्या दुश्मनांशी लढा द्या आणि तुम्ही जगा आणि मरा, असं अहिल्याबाई होळकरांनी सांगितलं. अहिल्याबाई होळकरांचं राजकारण, समाजकारण, अर्थकारण, परराष्ट्र धोरण हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे. आपल्याला इतिहासामध्ये जर इतिहासाची पानं आपण वाचल्यानंतर आपल्या अंगावरती शहारा आल्याशिवाय राहणार नाही. यावेळी आपण म्हणतो की त्या चूल आणि मूल एवढंच नव्हे तर त्या पलीकडे जाऊन अहिल्याबाई होळकरांनी आपला राज्यकारभार केला. त्यातली एक घटना अशी मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगेन की फक्त लढाई करून कुठली लढाई जिंकता येत नाही, तर आपण शाब्दिक लढाईसुद्धा करून आपण एखाद्यावरती मात करू शकतो. याचं एक जिवंत उदाहरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या इतिहासामध्ये आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे की आपला नवरा मेलेला आहे, सासरा आपल्यातून निघून गेलेला आहे, मुलगा गेलेला आहे, जावई गेलेला आहे आणि होळकरशाहीमध्ये कोणीही पुरुष त्या ठिकाणी जिवंत राहिलेला नाही. म्हणजे या गादीला वारस कोण असा प्रश्न निर्माण झाला. आपल्याबरोबर असणारे काही हितशत्रूसुद्धा झाले आणि त्यांनी समोरच्या एका राघोबा पेशव्याला निमंत्रण केलं की बाई एकटी आहे, तुम्ही तुमचं सैन्य घेऊन त्यांच्यावरती चाल करून या आणि हे राज्य तुमच्याकडे घ्या आणि तुम्ही ह्या राज्य चालवा, असं अहिल्याबाई होळकरांच्या गोठातून एक पत्र त्यांच्या विरोधात राघोबा पेशव्यांकडे गेलं आणि हजारोंचं सैन्य घेऊन राघोबा पेशवे नर्मदा नदीच्या काठावरती येऊन हजारो सैन्य घेऊन त्या ठिकाणी आले. आता करायचं काय? पुढून येणारं हजारो सैन्य काय करेल काय नाही आणि ही बाई एकटी काय करणार असा प्रश्न सगळ्यांना पडू लागला. त्यावेळी महिलांचं जे सैन्य उभं केलं होतं त्या सैन्याला सगळं प्रशिक्षण देऊन एक राघोबा तात्यांना एक पत्र पाठवलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणतात, शिवांची आज्ञा म्हणजे जे हातामध्ये आपण पिंडी घेतो म्हणतो ना, ती शिवशंभोंची म्हणजे शंकराची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आज्ञेने जो का राज्यकारभार चालवते. सप्रेम नमस्कार करत राघोबा त्यांना सांगते, तुम्ही हजारांचं सैन्य घेऊन माझ्यावरती चाल करून येत आहात, मी इथे काही शेकडो महिलांचं सैन्य उभं केलेलं आहे. उद्या तुमच्यात माझ्यात लढाई झाली आणि यदा कदाचित तुम्ही जिंकलात, तुम्ही हरलात तर जगाला तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही आणि मी जिंकले तर काय, मी जिंकलेलेच आहे. अशा पद्धतीचं एक हे टाकल्यानंतर राघोबा दादांना खरंच वाटलं की मी महिलांबरोबर जर लढाई केली आणि मी निश्चित हरलो तर मला जगात तोंड दाखवायला जागा मिळणार नाही आणि मी जिंकलो तरी मी बाईबरोबर लढाई केली असा माझा प्रचार होईल. म्हणून राघोबा तात्या पुन्हा पत्रव्यवहार करतायत अहिल्याबाई होळकरांना आणि सांगतायत काय की मी तुमच्याशी लढाई करायला आलेलो नाही, तर तुमच्या घरात जे मृत पडलेले तुमचे सगळे महापुरुष आहेत त्यांचं सांत्वन तुमचं करण्यासाठी मी एवढं सैन्य घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे. अहिल्याबाई होळकरांच्या राज्यकारभारामध्ये ते आले, तिथे सांत्वन केलं. अहिल्याबाई तेव्हा प्रथा होती की बाजूच्या प्रांतातला राजा महाराजा कोणी आला, पेशवे आला तर त्याचा आदर सत्कार करायचा आहे. अहिल्याबाईने होळकरांनी त्यांना ठणकावून सांगितलं की तुम्ही माझं सांत्वन करायला आलेला होता आणि सांत्वन केलेल्याचं आदर सत्कार करणं आमच्यात पद्धत नाही. म्हणजे आलेले हजारो सैन्य असेच घेऊन त्यांना परत मागे पाठवलं. म्हणजे एक पत्रामध्ये त्यांच्या म्हणजे लेखणीमध्ये सुद्धा एवढं धार होती की रणांगणात न उतरताही त्या लढाई त्या ठिकाणी जिंकला. आज आपण सर्वांनी विचार करा, भूतकाळातला इतिहास वर्तमान काळामध्ये आपण कशा पद्धतीचा वापरतोय. आज आपण सातबारा वापरतोय, याची निर्मिती जर कोणी केली असेल तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी. म्हणजे त्यावेळी राज्यकारभार कसा चालवायचा, तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्यांनी आपल्या शासकीय कोटातून 12 झाडं दिली आणि 12 झाडातून 5 झाडांचं उत्पन्न त्यांनी सरकारमध्ये जमा करायचं आणि 7 झाडाचं उत्पन्न त्यांनी स्वतःला खायचं. याच्यातूनच सातबाऱ्याची निर्मिती झालेली आहे. ती आजपर्यंत आपण या 21व्या शतकात सुद्धा ती वापरतोय. म्हणजे केवढं धोरण अहिल्याबाई होळकरांचं त्यावेळी होतं, कारण त्यांना चार्टर्ड अकाउंटंट म्हटलं तरी चालेल अशा प्रकारचं कार्य अहिल्याबाई होळकरांनी त्यावेळी केलं. आणि असंच हे करत असताना सगळ्या देवदेवतांचे म्हणजे धार्मिक जर आपण बघितलं तर देवांची जीर्णोद्धार, आज 12 ज्योतिर्लिंग आपण त्या ठिकाणी बघतोय, काशी विश्वनाथ बघतोय, आताचं अयोध्येचं राम बघतोय, या सगळ्यांचा जीर्णोद्धार करण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. आणि हीच तेजस्विनी आणि लखलखती तारा आपल्यातून 13 ऑगस्ट 1795 रोजी आपल्यातून निघून गेली. अशा या महान व्यक्तीला मी या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. आपल्याला सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आमचं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.